मी काट्या घातल्या तिच्यावर.
आणि तू काय केलं का?
दोन हाणलंय.
की आमच्या शिवानीची खूप फेमस शिवी आहे. तुझं जित्त मर्डर करेल, जित्त पुरेल, जित्त हे करेल, जित्त फोडील, सगळं ती जित्त करते, जित्या माणसालाच करते सगळं ती.
जिथं फोडील, मग मेलेल्याला कोण करतंय?
न्यायचं की नाही खाली? खाली बसा कोणाला
हा, या दोघीला ते काय करते, असं भांडत राहते. हा, शिवानीला हे दिसतंय इतकुसं पण लय आहे.
छोटा पॉकेट बडा धमाका.
बडा धमाका आहे. हा, तसं आहे ते. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना आमच्याकडे पाणीच आलेलं नाहीये, तरी पण आम्ही सगळ्यांनी आंघोळ करून बसलेलं आहे. आणि एरवी पाणी येतं तर सगळे कंटाळा करतात. तर रात्री ना, रात्री मला वाटते 11 साडेअकरा वाजता काहीतरी फॉल झाला, तर लाईटच गेली होती, तर त्यामुळे ना पाणी थोडंसं लेट झालं वाटते. तर आता ना आमच्या आंघोळ वगैरे आवरलेलं आहे, पूर्ण काम पण आवरलेलं आहे आणि आता आम्ही करत आहे जेवण. हे दोघं बसलेले आहेत आणि ही बघा, ही ते रुसून बसलेली आहे. त्यांचे आणि हिचे भांडणं झाले तर. आणि ही बघा शिवाना काय इथं डोकं विसरले तिनं, तिचीच केस गळालेत आणि ती तिचे केस ना झाडून काढते. पोळ्या ठेवला डबा. आता ही ना जेवणार पण नाही म्हणे आमच्या घरचं आणि काहीच नाही, हे की नाही हो. तर आता इकडं बघा एवढ्या पोळ्या घेऊन बसलेली आहे. तर गाईस यांचे आणि हिचे भांडणं झाले तर.
मी काट्या घातल्या तिच्यावर.
आणि तू काय केलं का?
दोन हाणलंय. हो.
हो. तर गाईस आमच्या इथं ना आज युद्ध छेडलेलं आहे. तर आता त्या युद्धामध्ये कोण कोण घायल होते काय माहिती.
शीतयुद्ध.
हा हा,
आम्ही दोघे तुम्ही
मी नाहीये, मी कोणाकोणच नसते बरं, मी मध्ये असते आणि माझंच होते सगळं.
मी मामा विद्या shivay
नाही कन्या, पण हिची हिंमतच नाही युद्ध खेळायची, हेच तब्येत बाकी अशी.
मी दीदीला
मी फक्त त्या युद्धाची मजा घेत असते, पण ते युद्ध माझ्यावर कसं आहे ते मला कळतच नाही. की आमच्या शिवानीची खूप फेमस शिवी आहे. तुझं जित्त मर्डर करेल, जित्त पुरेल, जित्त हे करेल, जित्त फोडील, सगळं ती जित्त करते, जित्या माणसालाच करते सगळं ती.
जिथं फोडील, मग मेलेल्याला कोण करतंय?
हे दिसतंय इतकुसं पण लय आहे.
छोटा पॉकेट बडा धमाका.
बडा धमाका आहे. हा, तसं आहे ते. छोटा पॉकेट बडा धमाका. जिथं जाऊ नको म्हणलं तिथं अगोदर जाणार.
त्याला जे करू नको म्हणलं का ते करते. लिफ्टमध्ये काय करते, आमच्यासोबत येते हा खाली, आणि आल्यानंतर काय करते, जेव्हा आपण लिफ्टमधून उतरतो ना, काय करणार ते सगळ्याला उतरू देणार, नंतर आहे ना ग्राउंड फ्लोअरचं बटन दाबणार, नंतर बाहेर येणार, म्हणजे ती लिफ्ट खाली जाणार. ते गपचूप त्या लिफ्टला बसू देणार नाही का जागी, असं करणार ती.
ते लोक आपल्याला काढून देतील बरं सोसायटीमधले
काल ना shivani पडत होती याच्यामुळं, ही अगोदर उतरत होत्या, हे याच्या समोर उतरला आणि ही नंतर त्याच्या पाठीमागून उतरत होती, हे परतून गेलं, ती पडत होती याच्यामुळे, हिच्या पायामध्ये पाय अडकला.
काही म्हणा एवढंच नको बोलू.
ती काय नाही, ती सगळ्यात आधी हे करते, ती गपचूप जाऊन उभं राहते.
गड्ड्याचा बॉस.
न्यायचं की नाही खाली?
खाली बसा कोणाला वर खाली.
ते हात खाली नेणारच. हा, या दोघीला ते काय करते, असं भांडत राहते. हा, shivaniला आणि तिला, या दोघीच एकच ब्लॅकमेल असते, तुला खाली न्यायचं की नाही, कारण खाली जाताना ना हे याला बिलकुल नेत नाही का, आणि हे मग रडत बसते रूम मध्ये, याला कोणी नेतच नाही बाहेर, त्याला फक्त मीच नेते.
तर काय आम्हाला काम नसल्यावर आमच्या असे आमच्या स्वतःच्याच रील बघतात. कोणती रील बघू लागली?
हे पडेल ती कधी आज टाकणार उद्या?
आता सध्या काही काम नाही आहे. आणि यायला विशेष म्हणजे आज आळंदीला जायचंय. आणि आता कटिंग किती वाढली, असंच आळंदीला जाणार आता.
तुम्ही करा की मग करा.
ते आज आंघोळ करून बसले, त्याच्या आज कटिंग करायची होती, त्याला नको बोललं तरी पण ते आंघोळ करून बसले. आता काय करणार, कारण आज पाणी पण नाही आणलं, आता डबल आंघोळ करावं लागणार नाही कटिंग केल्यानंतर.
तुला कालही म्हणलो की मी आज कटिंग करायची म्हणून कन्या.
हो अहो, ते माहिती shivani जात होती म्हणून ते गेला अगोदर. दीदी ते shivaniला नाही जाऊ दिलं त्यांना.
हे बघा, यायची तयारी चालू झालेली आहे आळंदीला जायला. shivani कुठला जपला आहे ते
आहे कुठला तरी
दुसरं घाले ते बरोबर वाटण झाले ते.
जीन्स लागले, जीन्स
जा मग उद्या करायचं.
काय
हिला पण तुम्ही सूट घाल म्हणून.
एक जण विद्यासोबत, एक जण हिच्या सोबत, हात सोडायचा नाही.
मी जाते बाई
हरपला की सापडतच नाहीच बघ, हे आपलं गाव नाही.
नाही नाही, त्याला तो सोडून देणार मग तुझ्या मग.
गेला मग मम्मी गेली, पप्पा गेले, समजेच गेले, मामा गेले, मामी गेले, तू तिकडच मग कोणीतरी तुला उचलून नेते, धरून नेते आणि भीक मागायला होते चौकानं, मग रट्टे देऊ देऊ.
असं पण बाबाला म्हणतात नाही,
ते पिक्चर पाहिलास का तू? लहान लेकराला धरून नेतात, त्याचे बोट तोडतात, डोळ्याला पोळीतात, आंधळ करतात आणि भीक मागायला होतात.
तसं करायला
मी विचारले नाही.
पाहिला ना तू? तसं करतात मग, सोडायचं नाही यायला.
दोन वेळा जातात त्याचे.
नाही, यांना हाताचं सोडलं नाही, याला सोडून देणार. आम्ही म्हणणार आमच्या ओळखीचं नाही पोरगं कोण आहे, आमच्या सोबत पण नाही आला नंतर.
<laughs> नकोय.
नका हो, एकुलता एक भाऊ आहे.
एकुलता एक भाऊ जेव्हा भांडणं करते तेव्हा तुला जिद्द पुरत.
हे भाई shivani इकडे बघ, एकुलता एक भावना भांडणं किती करता रे?
ओ जित्तपुरी, तुला जित्तपुरी म्हणते,
काय
भांडणं किती करता बाई? एकदा म्हण की जित्त पुरील, जित्त मारेल.
जित्त मर्डर करेल, वाटायला बाबा टमाटर बरं आहे.
<laughs> ते भावा बहिणीचं प्रेम तसंच असते रे. मार कुठ्या शी एक.
आम्ही तिथे भांडणं करतो. तर या व्यक्तीला आम्ही सोबत नाही नसलो.
मी येणारच नाही, मी ड्युटीवर जाणार आहे.
तर त्यांना सुट्टी नाही, त्यामुळे त्यांचं कॅन्सल झालेलं आहे. तर आम्ही चौघ जण जात आहे, त्यांना आम्ही, vidya आणि shivani. तर गाईज, आजचा व्हिडिओ आपण इथे सेंड करू आणि vlog आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर करायला विसरू नका.
तर bye bye.
Good bye.